अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, लवकरच आषाढ शुक्ल पौर्णिमा म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये एकवीस जुलैला आषाढ शुक्ल पौर्णिमा आलेली आहे आणि त्या दिवशी गुरुपौर्णिमा हा सण आलेला आहे. गुरुपौर्णिमा हा सण म्हणजे वर्षभर प्रत्येक जण, प्रत्येक शिष्य या दिवसाची वाट पाहत असतो. कारण की म्हणजे म्हणतात ना, आपण एखादा गुरु जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये गुरु नसेल ना, तर तुम्ही तो गुरु करा. येत्या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही, मी खरंच सांगेल की तुम्ही ज्या कोणत्या इष्टदेवतेला मानता त्यांना खरंच आयुष्यामध्ये गुरु करून घ्या. मी तर म्हणेल की माझ्या आयुष्यामध्ये मी स्वामी समर्थ महाराजांना आयुष्यामध्ये गुरु करून घेतलेला आहे गुरुपौर्णिमेपासून. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गुरुपौर्णिमा या दिवशी आपल्या सर्व दिंडोरी प्रेम स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुपद घेण्याचं आपल्याला म्हणजे भाग्य मिळत असतं. प्रत्येकाने मी खरं सांगेल की या दिवशी आपल्या जिथे कुठे असेल तिथे शोधा शोधा विचारा, सगळीकडे बघा. दिंडोरी प्रेम स्वामी समर्थ केंद्र जिथे आहे त्या केंद्रामध्ये गुरुपद आपल्याला म्हणजे गुरुपद म्हणजेच काय की आपण आपलं स्वामी समर्थ महाराजांना गुरु करून घेण्याचा हा दिवस असतो. आणि या दिवशी केंद्रामध्ये ज्यांना ज्यांना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना गुरु करून घ्यायचं आहे ती जी विधी असतं त्या केंद्रामध्ये होत असतं. आणि हो, ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी सुद्धा गुरुपद कसं घ्यावं याबद्दल सुद्धा लवकरच माझा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे आवर्जून आजपासून मी खरंच गुरुपौर्णिमाच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत, गुरुपौर्णिमेपर्यंत कधी काय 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 आपल्याला अतिउच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत, जे आपली एक गुरु दक्षिणा असेल आपल्या गुरूंच्या प्रती. खरं सांगते, कारण की गुरु गुरु म्हणजे काय तर आपल्याला म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये गुरु म्हटले की प्रथम गुरु येतात ते आपले आई वडील. आई वडील म्हणजे आपण जन्म झाल्यावरती आपल्याला आपले आई वडीलच आपल्याला चालायला बोलायला शिकवतात. खाणं असेल, काय चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी किंवा आपले योग्य संस्कार करणं हे आपले प्रथम आई गुरु म्हणजे आई वडील जे आहेत ते आपले प्रथम गुरु आहेत. त्यानंतर आपण जिथे शिक्षण घेतो, शिकायला आपण शाळेमध्ये जातो, शिक्षण घेतो, ते आपले दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक. हे आपली ज्ञानाची गंगा ज्यांच्याकडून वाहते, ज्यांच्याकडून खूप काही ज्ञान प्राप्त करून घेतो, असे आपले हे शिक्षक हे आपले द्वितीय गुरु आहेत. त्यानंतर खरं सांगते, कुठेतरी आयुष्यामध्ये मी असं नाही म्हणणार की आई वडील आहे ते तर आहेतच, पण शिक्षक पण आहेत, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्या ज्या व्यक्तींकडून काहीतरी शिकलो आहे, काहीतरी शिकण्यासारखं मिळालेलं आहे, ती प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये गुरुच आहे. मी खरंच सांगते. आणि कोणीही अशी सर्वगुण संपन्न व्यक्ती नाही आहे या जीवनामध्ये की जिला सगळं काही येतं, असं नाही. कुठेतरी काहीतरी आपण कोणाकडून शिकत असतो, आपण अनुकरण करत असतो, योग्य ते आपण त्या गोष्टी शिकून घेत असतो आणि आपण अनुकरण करतो. असे आपले सगळेजण आपले गुरुच म्हणायचे आहेत. आपल्या आपल्या घरामध्ये पण जे कोणी ज्येष्ठ मंडळी आहेत, आई वडील असेल, सासू सासरे असेल, मोठे बहीण भाऊ असतील, ते सगळेच आपले गुरु आहे असं म्हणायला, असं बोलायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे आता आध्यात्मिकच्या बाबतीत जर आपण म्हणजे विचार करायला गेलं तर आपले प्रथम गुरु म्हणजे म्हणजे सगळ्यात म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत आपलं आयुष्य जे काही आता आपले सार्थकी लागत आहे, आपल्या आयुष्यात आपल्या जे काही जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि आपण एका चांगल्या मार्गावरती, चांगल्या वाटेवरती जात आहोत, ते म्हणजेच आपले गुरु ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. मी खरं सांगते, माझे गुरु तर तेच आहेत. आता तुम्ही जे कोणी व्हिडिओ पाहत असतील त्यांची जे कोणी त्यांनी गुरूंना मानलेलं असेल, साईबाबा असतील, कोणी कोणाला मानतो, कोणी कोणाला मानतो गुरु, तर त्या सगळ्यांच्याबद्दल कृतज्ञता कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक खूप मोठा दिवस आहे. परत हा दिवस नाही, वर्षभरात एकच हा दिवस आहे ज्याच्याबद्दल म्हणजे काय बोलू आणि काय नाही. गुरुपौर्णिमा या दिवशी आपल्याला म्हणजे आपले जे गुरु आहे, प्रत्येक जण गुरु, मी तुम्हाला सांगितलं आतापर्यंत, ते सगळे गुरु आपल्याला आपल्या अंधारातून आपल्या प्रकाशाकडे घेऊन जाण्यासारखं आपला एक मार्ग म्हणजे दाखवणारे हे आपले सगळे गुरु आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांच्या बाबतीत आपल्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, आदर व्यक्त करण्यासाठी, एक गुरुदक्षिणा देण्यासाठी खूप मोठा दिवस आपल्या आयुष्यात आलेला आहे गुरुपौर्णिमा. हीच गुरुपौर्णिमा कधी आहे, तिथी कधी चालू होणार आहे, कधी संपणार आहे पौर्णिमेची, ते पण आज मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल आपण ज्यांना गुरु करून घेतलेला आहे, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये, मी खरं सांगते, मागच्या वर्षी पण मी गुरुपौर्णिमेला गुरुपद घेतलेलं होतं. प्रत्येक वर्षी मी गुरुपद घेते आणि मी खरं सांगते म्हणजे वर्षभर स्वामी समर्थ महाराज आपला योगक्षेम जो आहे कुटुंबाचा, तो सगळं काही तेच पाहत असतात, तेच चालवत असतात. फक्त आपण खंड न पडता रोज नित्य सेवा करायची असते, त्यांचं नामस्मरण चालू ठेवायचं असतं, सणावाराला त्यांच्या जी काही सेवा आहे त्या सगळ्या करायच्या असतात, पारायणं करायची असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या करायच्या असतात. म्हणजे ह्या गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत ह्या सगळ्या सेवा आपण करायच्या असतात. आणि आपल्या आयुष्यातले ज्या काही संकट, त्रास, अडचणी आणि जे काही योगक्षेम आहे आपल्या कुटुंबाचा, आयुष्याचा, ते सगळं स्वामी समर्थ महाराज बघत असतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच काय की येत्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आषाढ पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी गुरुपौर्णिमा हा सण साजरा होणार आहे. आणि आपल्याला एकवीस दिवसांची म्हणजे एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला एकवीस दिवसांच्या अतिउच्च कोटींच्या सेवा करायच्या आहेत, ज्या प्रत्येक स्वामी समर्थ स्वामी भक्तांनी, स्वामी सेवेकरांनी त्या कराव्या. मी खरं सांगते, कळकळीची विनंती करते, या एकवीस दिवसामध्ये जेवढे होईल तेवढी जी होईल ती जमेल ती सेवा करा, प्रत्येकाने करा, वेळ काढून करा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, मी एवढी गॅरंटी तुम्हाला देते, मी खरंच सांगते. आणि या एकवीस दिवसामध्ये ज्या काही तुमच्या इच्छा आहे, ज्या काही अडचणी आहे, ज्या काही संकट आहे, ते सगळं स्वामी समर्थ महाराजांना सांगा. ज्यावेळेस तुम्ही या सेवा चालू करणार आहात एकवीस दिवसाच्या, एकवीस दिवसाची सेवा चालू करण्या अगोदर म्हणजे एक तारखेला तुम्ही सेवा चालू करणार असाल, मग त्यामध्ये सगळ्या सेवा आल्या, त्या तर मी पुढे सांगणारच आहे. पण त्या सेवा चालू करायच्या अगोदर आपल्याला म्हणजेच काय तर तीस जूनला किंवा एक एक जुलैला सुद्धा सकाळी सकाळी तुम्ही केंद्रामध्ये जाऊन नारळ खडीसाखर आधी ठेवायचा आहे. आपल्याला तिथे विनंती करायची आहे स्वामी समर्थ महाराजांना की स्वामी समर्थ महाराज, आजपासून मी एकवीस दिवसांची गुरुपौर्णिमेपर्यंत तुमची ही ही सेवा करणार आहे एकवीस दिवसांची, तर ती सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि त्याच्यामध्ये कुठलाही विघ्न अडथळा नका येऊ देऊ, अशी विनंती करायची आहे. खडीसाखर नारळ ठेवू, ही झाली विनंती, हा संकल्प नाही झाला. संकल्प आपल्याला घरी येऊन करायचा आहे, तो म्हणजेच काय तर आपण आपली सेवा सुरू करण्याच्या अगोदर जी कोणती सेवा असेल ती, तर सेवा चालू करण्याच्या अगोदर आपल्याला घरी स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, समोर पाट चौरंग घ्या आणि त्याच्यामध्ये एक ताम्हण घ्या, एक पेलाभर पाणी आणि पळी घ्या आणि त्या काय करायचं आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे. स्वामींचे अधिष्ठान असेलच, तुमच्या फोटो मूर्ती असेलच घरामध्ये, तर हातामध्ये आपल्या पळीभर पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायची आहेत आणि स्वामी समर्थ महाराजांसमोर आपल्याला आपलं नाव गोत्र सांगायचं आहे, आपलं आडनाव सांगायचं आहे आणि मी स्वामी मी दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे मार्गदर्शनाप्रमाणे तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, आडनाव सांगितल्याप्रमाणे ते सांगायचं आणि आजपासून मी तुमची गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामी समर्थ महाराज एकवीस दिवसांची ही ही सेवा करणार आहे, ती माझ्याकडून तुम्ही करून घ्या असं म्हणायचं आहे. करवून घ्या म्हणायचं आहे, करणार आहे असं म्हणायचं नाही, तर आपण करवून घ्या म्हणायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये कधी कधी काही काही एकवीस दिवसामध्ये अडथळे, काही विघ्न येऊ शकतात. तर आपण स्वामी समर्थ महाराजांना संकल्प करताना फक्त एवढंच म्हणायचं आहे, आपलं ना म्हणजे मी दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्गदर्शनाप्रमाणे माझं म्हणजे मी एक स्वामी स्वामी समर्थ महाराज तुमचं सेवेकरी असून नाव गोत्र सांगायचं तुमचं, ते सांगितल्यावरती तुमची जी काही इच्छा आहे, जी काही अडचण आहे, जे काही तुम्हाला पाहिजे आहे आयुष्यामध्ये, ते सगळं स्वामी समर्थ महाराजांसमोर व्यक्त करून टाकायचं आहे मनमोकळेपणाने आणि सांगायचं आहे की यासाठी ही इच्छा किंवा ही संकट दूर होण्यासाठी, ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी एकवीस दिवसांची ही सेवा चालू करत आहे, ती सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, निर्विघ्नपणे करून घ्या, असा संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता एक सांगेल की तुम्हाला विनंती आणि म्हणजे नारळ आणि खडीसाखर ठेवणे ही विनंती झाली, ती केंद्रात जाऊनच तुम्हाला करायची आहे. केंद्र जवळ नसेल तर स्वामी समर्थांचं केंद्र नसेल तर दत्त महाराजांचं तर मंदिर सगळ्यांच्याच गावात आहे, आता शहरामध्ये आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता, कारण की दत्त महाराजांचं स्वरूप आपले स्वामी समर्थ महाराज आहेत हे विसरायला नाही पाहिजे. तर हे झालं संकल्प आणि विनंती ती झालीच. त्यानंतर तुम्हाला आता सेवा काय करायची आहे, ज्या एकवीस दिवसांच्या अतिउच्च कोटीच्या सेवा आहेत. सर्वप्रथम येतं ते म्हणजेच काय, श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ विसरायलाच नाही पाहिजे. अतिशय आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे, तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतच असेल. तो म्हणजे ग्रंथ म्हणजे मी म्हणेल की आयुष्यात जी काही अडचण आहे, समस्या आहे, त्याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. याचे तुम्हाला एकवीस दिवसाच्या एकवीस दिवसामध्ये एकवीस पाठ करायचे आहे. एका बैठकीमध्ये एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे आहेत, पूर्ण वाचायचे आहेत. कुठलाही मी पाच वाजू का सहा वाजू का सहा असं काहीच अर्धवट नाही. एका बैठकीमध्ये एक ते एकवीस अध्याय झालेच पाहिजे. ही आपली गुरूंप्रती गुरुदक्षिणा आहे. वर्षभर आपल्याला गुरुंनी सांभाळलं ना, कुठले संकट अडचणी आल्या गेल्या पण आपल्याला कळल्या सुद्धा नाही, कुठली झळ पोहोचू दिली नाही. आयुष्यामध्ये खूप काही दिलंय, म्हणजे आपण जे काही मागितलं नाही त्याच्यापेक्षा खूप जास्त पटीने आपल्या आयुष्यामध्ये वर्षभरामध्ये गुरूंनी दिलेलं आहे आपल्या आयुष्यात. तर त्याच्या बदल्यात मला तर वाटतं की आपण कुठलीही काटकसर नाही केली पाहिजे, कुठलीही कमतरता नाही केली पाहिजे सेवेमध्ये. होईल तेवढी जास्त सेवा करायची. एका बैठकीमध्ये आपण एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. खूप छान सोपे असे अध्याय आहेत स्वामींच्या सारामृताचे, पूर्ण एका बैठकीत वाचायचे. दिवसभरात कधीही वाचू शकता, वेळेचं बंधन नाही. पहाटेपासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही वाचा, पण एका बैठकीत एक ते एकवीस अध्याय झालेच पाहिजे. मी खरंच सांगते, ही सेवा करा, मनोभावे श्रद्धेने करा. बघा तुम्ही एकवीस दिवसाच्या आतच तुमची जी काही संकट आहे, अडचणी आहे, त्रास आहे, सगळे मिटलेले असतील. शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते याची, कारण की अनुभव आम्ही सुद्धा घेतलेले आहेत. आता तुम्ही सुद्धा घ्यावे, नवीन सेवेकरांनी पण घ्यावे. थोडंसं तुम्हाला त्रास होईल सुरुवातीला बसायचा, तेवढा वेळ बसायचा त्रास होईल, पण एकदा जर तुम्हाला गोडी लागली ना त्या गोष्टींची किंवा सेवेची, तर खरं सांगते तिथून बाहेर पडणं सुद्धा तुम्हाला अवघड होईल अशी ही सेवा आहे, मनाला भावून घेणारी अशी. तर अशा प्रकारे स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला रोज म्हणजे एकवीस म्हणजे एकवीस पाठ करायचे आहेत, रोज एक पाठ हा झालाच पाहिजे. दुसरी सेवा जी आहे ती म्हणजे अकरा माळी जप. अकरा माळी जप हा करायचाच आहे, प्रत्येकाने करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अकरा माळी षडाक्षरी मंत्राचा हा जप झालाच पाहिजे. एक माळ करू का, दोन माळ करू का, नाही, अकरा माळी जप करा. गुरुपौर्णिमेला आपण गुरु दक्षिणा देतो आहे आणि आपली एक काय जी इच्छा आहे, जे काही त्रास आहे, संकट आहे, त्यासाठी आपण ही सेवा करतो आहे, तर कमतरता नाही पाहिजे, अकरा माळी जपच झाला पाहिजे. ही सेवा करायची आहे, दिवसभरात कधीही करा चालेल. त्यानंतर ही जी सेवा झाली नंतर आहे तारक मंत्र. तारक मंत्र सुद्धा तुम्ही अकरा वेळेस रोज अकरा वेळेस करता आलं तर शक्य, नाही पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस, जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त वेळेस तुम्ही तारक मंत्राचं पठण करायचं आहे. ही पण सेवा तुम्ही करू शकता. रोज तुम्हाला भले तुम्हाला एका बैठकीत स्वामी चरित्र सारमृताचे पाठ करणे शक्य नाही, तर तारक मंत्राचं तुम्ही सेवा करू शकता. दत्तवावणीचं पठण करू शकता. नंतर तुम्ही त्यानंतर तुम्ही जे काही आहे आपले अजून जे काही मंत्रस्तोत्र जे काही असतील स्वामी समर्थ महाराजांची जे काही सेवा असेल त्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता या एकवीस दिवसामध्ये. गुरुचरित्राचे काही चौदावा अध्याय आहे, अठरावा अध्याय आहे, त्याचं पठण तुम्ही रोज करू शकता. तुम्हाला वाटेल मनापासून जिथे असं वाटेल की नाही मी ही सेवा करायलाच पाहिजे गुरुदक्षिणा म्हणून या गुरुपौर्णिमेपर्यंत ती सेवा मनोभावे श्रद्धेने फक्त चालू करा बस. आता ह्या सगळ्या सेवा चालू असताना किंवा सेवा करत असताना कटाक्षाने मी सांगेल, विनंती करत आहात, संकल्प केलेला आहे तर कटाक्षाने एकवीस दिवस मांसाहार घरामध्ये वर्ज्य म्हणजे वर्ज्य खायचाच नाही, बिलकुलच नाही. एकवीस दिवसामध्ये परान्न सुद्धा वर्ज्य, कोणाचंच खायचं नाही, शेजारचं नाही, पाजाऱ्याचं नाही, कार्यक्रम नाही, कुठलंच नाही, कुठलंच नाही. कारण की वर्षभरामध्ये एकच दिवस भेटतो ज्या दिवशी आपण आपल्या गुरूंप्रती काहीतरी गुरुदक्षिणा देत असतो, एक त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळे कुठेही काटकसर करायची नाही, चुका करायची नाही, नियमांचं पालन करूनच आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत, तरच तुम्हाला जी फळप्राप्ती ही नक्की होईल. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला परांड वर्ज्य करायचं आहे, बिलकुलच वर्ज्य करायचं आहे, खायचंच नाही आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एकवीस दिवसात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहेच. आणि जर ना ज्यांना संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत आहात तुम्ही एकवीस दिवसामध्ये काही त्यांनी नाही पालन केलं तरीही चालेल, चालेल, बिलकुलच चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला नियम कळाले असतील. आता काही म्हणताल की ताई आम्ही वाचतो, आम्ही सेवा करतो, पण आमच्या घरच्यांना करून द्यावं लागतं, तर करून द्या, त्यांना करून द्या, त्यांना खाऊ द्या. पण तुम्ही सकाळी सकाळी पहाटे उठून आपली सेवा करून घ्या आणि त्यानंतर मग त्यांच्या त्या गोष्टी ते करू द्या, त्यांना करायच्या असतील ते. आणि ज्यांच्या घरामध्ये खरंच समजुतीने समजूतदार व्यक्ती असतील, ऐकणार असतील, तर नक्कीच कटाक्षाने एकवीस दिवस घरामध्ये मांसाहार वर्ज्य करा. आता आला मेन प्रश्न, या एकवीस दिवसामध्ये म्हणजे एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत जर मासिक धर्म स्त्रियांना आला, घरामध्ये मुलींना आला किंवा कोणाला आला, तर आपल्याला सेवा थांबवावीच लागते. तीन दिवस किंवा चार, चार दिवस थांबवावीच लागते कटाक्षाने आपल्याला. तर मी एक सांगेल, आज का आज तारीख आहे आज तारीख आहे बघा सव्वीस जून. तर तुम्ही आजपासून जर सेवा चालू केली, मी आज एक सांगते की बा उद्या गुरुवार आहे, उद्या गुरुवार आहे, उद्यापासून जर तुम्ही सत्तावीस जूनपासून सेवा चालू केली, या सेवेला, या गुरुपौर्णिमेच्या संकल्पयुक्त सेवा चालू केली, तर तुमचा मासिक धर्म जरी आला मध्ये या एकवीस एक जुलै ते एकवीस जुलैच्या मध्ये, तरी तुमचे एकवीस दिवसाचं पारायण पूर्ण होऊन जाईल, गुरुपौर्णिमेपर्यंत पूर्ण होणार म्हणजे होणार. म्हणून तुम्हाला ज्यांना कोणाला डेट आहे, मासिक धर्माची तुमची डेट आहे या एक जुलै ते एकवीस जुलैच्या मध्ये, मग तर तुम्ही उद्यापासूनच या सेवेला सुरुवात करा. कारण की उद्यापासून जर सेवा चालू केली सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, चार दिवस तुमचे तिथेच ॲड होऊन जातील, ॲडजस्ट होऊन जातील त्या सेवेमध्ये. जरी तुम्हाला पुढे चार दिवस मासिक धर्माला तर तुम्हाला हे चार दिवस आहेत आत्ताचे उद्यापासूनचे, तर आज उद्यापासूनच त्या सेवेला सुरुवात करा. मिळेल ती जमेल ती सगळी सेवा करा. मी खरं सांगते तुम्हाला जे काही सेवा करायची वाटते आहे सोप्यात सोपी असेल, पण त्यातले त्यात नियम पाळून ती सगळ्या सेवा करा, एवढंच मी सांगेल. नियम काही चुकवू नका, नाही तर त्या सेवेचे काही सगळ्या सगळ्या सेवा त्या व्यर्थच आहेत, फळप्राप्ती काही होणार नाही आहे. आता मासिक धर्माचा पण तुमचा प्रश्न मिटला असेल, त्याच्यामध्ये काय असेल, सुतक विटाळ, सुतक आलं, काही आलं, काही काही तुम्हाला मृत शौच वगैरे काही आलं तुमच्या या काळामध्ये, तर तुम्हाला सेवा थांबवावीच लागणार आहे, तुम्हाला सेवा करता येणार नाही. फक्त नामस्मरण चालू ठेवा, बस नामस्मरण करत राहा मनातल्या मनात एकवीस दिवस चालता बोलता उठता बसता कामं करताना बस ते सुद्धा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. कसं असतं ना, स्वामी समर्थ महाराज ही अशी व्यक्ती आहे, अशी आपले गुरु आहे, अशी आपले देव आहे, जे साध्या भोळ्या भक्तीला सुद्धा खुश होतात, प्रसन्न होतात, त्यांना जास्त काही नको असतं, फक्त आणि फक्त आपल्याकडून सेवा त्यांना हवी असते. पंचपक्वान्न नको आहेत, कुठलं काही सोनं चांदी नको आहे की काही नको आहे, फक्त आणि फक्त सेवा त्यांना आपल्याकडून अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सगळ्या सेवा करायच्याच आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात सेवेकरी कसे घडवता येतील ती सुद्धा तुम्ही याकडे लक्ष द्यायचं आहे. कारण की स्वामी समर्थ महाराज नक्कीच आपल्याला या वर्षभरामध्ये आपण म्हणजे आपण पारायण केले, गुरुचरित्र पारायण केलं, नवनाथ पारायण केलं, भरपूर केले तुम्ही पारायण, सात आठ केले वर्षभरामध्ये, स्वामीचरित्र सामर्थ्याचे भरपूर पारायण केले वर्षभरामध्ये, खूप काही गोष्टी केल्या. पण ह्या ज्या काही गोष्टी केल्या, जी काही नित्यसेवा जी केली आहे ती सगळी आपण स्वतःच्या स्वार्थासाठी केली आहे, स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी केलेली आहे. तर मी एकच सांगेल की स्वामी समर्थ महाराजांना आणि दत्त महाराजांना आपण या वर्षभरामध्ये त्यांच्यासाठी, स्वतःसाठी, त्यांच्यासाठी आपण काय केलं आहे, त्यांची कृतज्ञता म्हणजे गुरुदक्षिणा म्हणून त्याला सुद्धा तुम्ही नक्की विचार करा. आणि याच्यावरती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की आपल्याला जर गुरुदक्षिणा द्यायचीच असेल तर ती काय द्यायची, याच्यावर माझा नक्कीच पुढचा व्हिडिओ येणार आहे, तो आवर्जून सगळ्यांनी पाहावा. आणि हो, अजून एक इथे नोट डाऊन करेल तुम्हाला, थोडासा व्हिडिओ मोठा झाला आहे पण सांगेल आवर्जून महत्त्वाची टीप आहे ती म्हणजेच काय, संकल्पयुक्त सेवा आपली चालू असताना गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आपली रोजची नित्यसेवा सोडायची नाही आहे. नित्यसेवा वेगळी आणि या सेवा वेगळ्या, संकल्पयुक्त सेवा वेगळ्या, त्याच्यामुळे नित्यसेवा करूनच आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहे. नाहीतर म्हणताल की ताई संकल्पयुक्त सेवा करतोय मग नित्यसेवा सेवा करायची काय गरज आहे, तर तसं नाही. नित्यसेवा कधीच बंद पडू द्यायची नाही आहे. मासिक धर्म सुतक विटाळ सोडला तर कधीच बंद करायची नाही, अखंड चालू ठेवायची आहे. आणि त्यानंतर या संकल्पयुक्त सेवा सगळ्या चालू ठेवायच्या आहेत, तरच त्या सगळ्या गोष्टींचा संकल्पयुक्त सेवेचा फळ तुम्हाला मिळेल.
अशा प्रकारे थोडासा व्हिडिओ मोठा झाला समजून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.